नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मस्त असं तुम्हाला आधी मी दाखवते थोडंसं. तर हे खूप छान असे मसाले कुठे मिळतात आणि कसे मिळतात तर ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे, कारण मी आज इकडे गेलेली होते त्याच्यामुळं थोडंसं मी टाकलेलं आहे. तर ह्याच्या आधी आपण घरातलं थोडंसं रुटीन पाहूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मस्त असं फ्रेश फ्रेश काय काय तिथं मिळतं आणि कशा भावामध्ये मिळतं, क्वालिटी पण कशी आहे ती पण तुम्हाला मी सांगते. तर त्याच्यानंतर मग आता सकाळी सकाळी माझं इकडे आहे ना स्वयंपाकामध्ये मी आज काय बनवलं आहे, तर मी आज बनवले आहेत मेथीचे धपाटे. तर मेथीची भाजी आहे ना आता खाऊन कंटाळा आलेला आहे, कारण आता रोज रोज पण खायला कंटाळा येतो आणि मेथी खाल्लेली तर खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं म्हणलं चला मस्त आज मेथीचे पराठे बनवूया, कारण आज मी स्वयंपाकामध्ये फक्त मेथीचे पराठे म्हणजे धपाटे बनवलेले आहेत. तर आम्ही याला धपाटेच बोलतो, कारण पराठे म्हटलं ना तर ते लाटलेले असतात, पण हाताने थापून घ्यायचे, कांदा वगैरे टाकायचा, खूप भारी लागतात ते. कारण आता मेथी पण भाजी खायला कंटाळा आल्या ना तर अशा पद्धतीने तुम्ही खरंच करून पहा, खूप भारी लागते. तर आता इथं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे, ज्वारीचं पण घेणार आहे थोडंसं आणि बेसन पीठ थोडंसं. ह्या तीन पीठं घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यात थोडीशी हिरवी मिरची, जिरे, लसूण हे वाटून मस्त असं बारीक करून घ्यायचं आणि मीठ पण टाकायचं थोडंसं वाटणामध्ये. त्याच्यानंतर मग आता इथं मेथी मी धुवून घेतलेली आहे, तर यातली मी अर्धी मेथी घेणार आहे आणि अर्धी बाजूला ठेवून देणार आहे. पण मी मेथी आधी चांगली धुवून घेतली, त्याच्यानंतर पाणी गाळायला ठेवलेले आहे टोकरीमध्ये कोरडे होण्यासाठी. तर इथं मिक्सरच्या जारमध्ये मी हिरवी मिरची, जिरे, लसूण वाटून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं आणि कांदा कोथिंबीर कापून ठेवली. थोडंसं आता मी याच्यात बेसन पीठ टाकते. तर हे धपाटे आहेत ना मेथीचे खूप भारी लागतात आणि आता थंडीमुळे आहे ना मेथीची भाजी, मेथीचे धपाटे, मेथीचे पराठे आणि असेही तुम्ही पातळ भाजी वगैरे करून खाऊ शकता. खूप प्रकार आहेत मेथीचे, पण ज्याला जे आवडेल त्या पद्धतीने करून खायला पाहिजे. तर आता मी इथं मेथीचे धपाटे करणार आहे. तर कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर पण टाकून घेतली. त्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकायची, ओवा टाकायचा आणि हिरवी मिरची जी वाटलेली आहे ना ती टाकून द्यायची. आणि पीठ आहे ना थोडंसं असं जरा जास्त घट्ट नाही मळायचं, थोडंसं जरा पातळ मळायचं. मिक्स करून घेते आणि मस्त पिठाचा गोळा मी इथं करून ठेवलेला आहे. मीठ पण व्यवस्थित टाकायचं चवीनुसार, म्हणजे आपल्या धपाट्यालासुद्धा खूप भारी टेस्ट येते. तर आता इथं धपाटे करायची सुरुवात झालेली आहे माझी. मस्त असे धपाटे करून घेते आणि नंतर मग सगळे बाकीचे कामं आवरते, रोजचेच असतात ते तर कामं. आता इथं मी धपाटे असे थापून घेतले तर कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर पाणी लावून घ्यायचं आणि मग धपाटे थापून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला होल पाडून घ्यायचे आणि मग तव्यावर त्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त खरपूस धपाटं भाजून घ्यायचं.
तर हे धपाटे खाताना गरम गरमच खायचे, सॉसबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा, नाहीतर तुम्ही जर उसळ वगैरे बनवली असेल तर त्याच्यासोबतसुद्धा खा. चण्याची, परत मटकीची, कुठलीही अशी सुकी उसळ बनवायची, खूप भारी लागते ते. तर धपाटे म्हणजे कुठले पालकाचे धपाटे बनवतात, त्याच्यानंतर असे धपाटे बनवतात. पण आता हे धपाटे आहेत मेथीचे. तर हे मेथीचं प्रमाण मी बरंचसं टाकलेलं आहे याच्यामध्ये, कारण आता थंडीमुळं मेथीची भाजी किंवा मेथी खाल्लं पाहिजे, आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक असतं. त्याच्यामुळं मेथीचं थोडंसं खायलाच पाहिजे मेथी तर. तर आता इथं मी सगळे असे छानपैकी धपाटे थापून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचे सर्व कामं आवरून घेते. आणि तुम्हाला मी पहिल्या स्टार्टिंगला व्हिडिओ टाकलेला आहे थोडासा. मग त्याच्यानंतर मला जायचं आहे बाहेर आणि कशासाठी जायचं आहे, काय घरामध्ये आणायचं आहे ते सुद्धा तुम्हाला मी नंतर सांगते आणि दाखवते. तर आता इथं सकाळी सकाळी म्हणलं चला आज मस्त धपाटेच करूया. म्हणजे भाजी वगैरे नाही बनवली तरी चालेल, सॉससोबत किंवा दह्यासोबत खाता येतील. मस्त असे गरम गरम पराठे, दही किंवा सॉस तुमच्या आवडीवर तुम्हाला जे आवडेल ते तशा पद्धतीने खाल्लं तरीही चालेल. तर सर्व धपाटे मी असे तव्यावर खरपूस लालसर रंगावर भाजून घेतले होते आणि राहिलेले पण आता सगळे करून घेते. त्याच्यानंतर मग खूप टेस्टी झाले होते खायला. पण असे नाश्त्याला जर सकाळी करायचे असेल ना तुम्हाला काही नाश्त्यासाठी, रविवार असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर अशा पद्धतीने तुम्ही धपाटे करू शकता. नाही तर मग पराठेसुद्धा बनवतात बारीक, त्याचं पीठ थोडंसं घट्ट मळायचं पराठ्याचं आणि धपाट्याचं पीठ थोडंसं सैल मळायला लागतं. तर मग आलेला होता मी आता इकडं वाशी मार्केटला. दुपारी 2-2:30 वाजले होते. सगळं घरातले कामं आवरून घेतले. त्याच्यानंतर म्हणले चला आज मस्त वाशी मार्केटला जाऊया, कारण आमच्या घरातले तांदूळ संपले होते आणि आम्ही नेहमी वाशी मार्केटवरूनच तांदूळ, परत थोडासा किराणा पण तिकडनंच आणला, कारण तांदूळ वगैरे तिकडं चांगलं मिळतात. परत फळं, भाज्या हे सगळं थोडंसं कमी रेटमध्ये मिळतं आणि खूप चांगलं मिळतं. त्याच्यामुळं आम्ही तिकडंच गेलो. तिथं छानपैकी असा ज्यूस घेतला कलिंगडाचा आणि नंतर मग मार्केटमध्ये पण जायचं होतं. थोडा वेळ इथंच मग ज्यूस वगैरे पिलं आणि नंतर मग मार्केटमध्ये चाललेलो आहोत. तर इथं खूप गर्दी होती, गाड्या लागलेल्या असतात मालांच्या, कारण वाशी मार्केट म्हटलं ना तर काय तिथं कुठलीही वस्तू मिळते म्हणजे, आणि चांगल्या क्वालिटीची वस्तू असतात. बाहेरच रोडवर पण लावलेले असतात, नाही तर मग आतमध्ये मोठे मोठे दुकानं पण असतात. त्याच्यानंतर मग मस्त असं आम्ही इकडं आलेला होते का किराणा दुकानामध्ये.
किराणा दुकानामध्ये आल्याच्यानंतर मग सर्व सामानाचे भाव विचारले, कसं घ्यायचं काय घ्यायचं ते सगळं वाशी मार्केटच्या दुकानामध्ये आम्ही इथं किराणा भरत आहोत. तर मस्त असं खोबरं वगैरे खूप छान मिळालं आम्हाला तिथं आणि सामानाची क्वालिटी पण चांगली आहे. पोहे हे सगळं किराणा आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग आता आम्हाला दुसरीकडं पण एका दुकानामध्ये जायचं आहे. मस्त असं इथं म्हणजे शेंगदाणे हे कमी पण भावात मिळतात आणि चांगले मिळतात. तर इथं असं मसूर वगैरे मी सगळं घेतलं होतं, तीळ पण घेतलेले इथं. त्याच्यानंतर मग आता बाकीच्या सगळ्या वस्तू घेऊन झाल्या आता. आणि तेल वगैरे तर काय आम्ही घेतलं नाही, तेल होतं घरामध्ये. तर मस्त असं वाशी मार्केटमध्ये किराणा भरला आणि जय महाराष्ट्र मसाल्याचं तिथं मोठं दुकान आहे, ह्याचं आहे लालबागचं. पण हे आता 4-5 वर्ष झालं इथं आलेलं आहे वाशीला. त्याच्यामुळं म्हणलं चला तिथं पण जाऊया, थोडेसे मसाले घेऊया. तर इथं तुम्हाला सर्व जिरे, हळकुंड, गरम मसाले, खडे मसाले तुम्हाला दिसतात ना, तर याची एक नंबर क्वालिटी आहे. जर कुणाला घ्यायचं असेल ना तर ह्या दुकानामध्ये जय महाराष्ट्र दुकान आहे, तर तिथं वाशी मार्केटच्याच लाईनीला आहे. तिथं आम्ही असं मस्त मसाले घेतले, ड्रायफ्रूट घेतले. आणि कारण आता ह्या वर्षी मी मसाला बनवला नव्हता म्हणून आम्ही आता वर्षभर विकतचाच मसाला खातो, पण खूप छान लागतो. आगरी मसाला आणि मालवणी मसाला हे दोन प्रकारचे मी मसाले घरी नेते आणि भाजीला वापरते. तर असं आमचं इथं सगळी खरेदी चालली होती. त्याच्यानंतर आता आम्ही घरी जाणार आहोत. मस्त इथं घेतलं सगळं आणि नंतर घरी. कसा वाटला आमचा व्हिडिओ वाशी मार्केटचा तो सुद्धा सांगा, मसाले परत मसाल्याचा. आणि मस्त असं इथं आता घरी निघालो होतो आणि लगेचच मग आता घरीसुद्धा आलेला आहोत. तर चला मग काय काय आणलेलं आहे ते परत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला राहिलेलं सामान. आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुम्हाला असंच वेगवेगळी माहिती आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मस्त असे फक्त तुम्हाला थोडेसे मसाले वगैरे दाखवते, राहिलेला किराणा आपण नंतर पाहूया. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकेन काय काय सामान आणलं ती. त्याच्यानंतर मग आता परत भेटूया आपण पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये किंवा छोट्या व्हिडिओमध्ये.